गेले दोन महिने झालं मी घरात एकटाच करून खात असायचो. बायको काही जवळ नव्हती, पण माझे आईवडील पण जवळ माझ्या नसायचे. माझी आई वारली होती आणि वडील होते ते माझ्या बहिणीकडे राहत असायचे. माझ्या लग्नाला चार पाच वर्ष झाली होती, पण माझ्यात आणि बायकोच्यात काहीच चांगलं नव्हतं. आमचं नेहमीच भांडण व्हायचं. त्याच्यामुळेच ती गेले दोन महिनं तिच्या माहेरी जाऊन राहिली होती. मी एकटा स्वयंपाक वगैरे करायचो. एक दिवशी मला स्वयंपाक करताना आमच्या शेजारी असलेल्या शेजारणीने पाहिलं आणि तिला खूपच वाईट वाटलं. तिचं नाव कविता. त्यावेळेस ती माझ्या घरी आली आणि मला म्हटली की भाऊजी, असं तुम्ही एकटं राहिलेलं मला काही आवडत नाही. तुम्ही असं करा, रात्री माझं तुमच्याकडे काम आहे, तुम्ही घरी या. मी म्हटलं की नक्की काय काम आहे? त्यावेळेस ती म्हटली की रात्री या तेव्हा बोलूया. मी नंतर माझा डबा भरला आणि कामाला गेलो. संध्याकाळीच त्यांनी सांगितल्यामुळे मी ज्यावेळेस त्यांच्या घरी गेलो त्यावेळेस त्यांचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला. त्या मला म्हटल्या की आजपासून तुम्ही माझ्याकडे जेवण करत जावा, मी तुमची सगळी काळजी घेईन. मी म्हटलं की बरं ठीक आहे. पण एक दिवशी रात्री मी त्यांच्या घरी गेलो तर त्यांनी माझ्याकडून नक्की काय काय करून घेतलं आणि रात्रभर आमच्यामध्ये नेमकं काय घडलं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल आहे. मी अगदी तिशीमधला आणि एक चांगला धनदाकट तरुण आहे. दिसायला पण चांगलाच मी देखणा आहे. ही गोष्ट त्यावेळची आहे. या गोष्टीला साधारणतः सहा महिने झाले असतील. माझी बायको आणि माझ्यात काहीच योग्य नव्हतं. आमचं पटत नसायचं. तशी माझी आई वारल्यामुळे माझ्या घरातल्यांनी खूपच घाईमध्ये आणि अगदी आईवरून महिनाभर झाले असतील माझं खूपच साध्या सिंपल पद्धतीत लग्न लावलं. लग्न तर माझ्याच मामाच्या मुलीशी, माझ्या मेहुणीसोबत झालं होतं. आमचं एकामेकांत सुरुवातीला व्यवस्थित असायचं, पण आमचं नातं एवढं भक्कम नव्हतं. आमच्या दोघांमध्ये एवढं काही पटायचं नाही. मामाच्या मुलीला मी कदाचित आवडत नव्हतो की काही काय माहीत. सुरुवातीला व्यवस्थित राहिली, मात्र जग लग्नाला काही वर्ष झालं आणि ती नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून माझ्याशी भांडण करत असायची. मी मात्र मजुरी म्हणजे गवंडी काम करायचो. त्यामुळे दिवसभर मी घरी नसायचो, मी बाहेरच असायचो.
त्याच्यातच संध्याकाळ जर मी कंटाळून आलो तर बायको नेहमी माझ्यासोबत भांडण काढायची. त्यामुळे हल्ली मला वेगळंच व्यसन लागू लागलं होतं. मी घरी येताना आळस घालवण्यासाठी थोडीफार घेत असायचो आणि हे अजूनच भांडायला कारण. त्याच्यातच माझे मामा मामी माझ्या बायकोला नेहमी फूस लावायचे आणि अजिबात त्याच्याजवळ राहू नको, तू असलेली तुझी दोन मुलं घेऊन इकडे ये असं म्हणू लागले. लग्नाला अगदीच पाच सहाच वर्ष झाली होती आणि आमच्यामधील भांडण चालू झालं होतं. शेवटी मग मी पण आता विचार करायचा सोडून दिला. तिला खूपदा समजावलं. तिला जशी ती भांडण करून माहेरी निघून जायची, काही दिवस राहिली की मी तिला आणायला जायचो. पण हल्ली आता तिचं हे जास्तच झालं होतं. आमच्या दोघांच्या सोडचिठ्ठीपर्यंत विषय गेला होता. आम्हाला माझा तरी दुसरा कोणाचा आधार नव्हता. माझे वडील होते ते मात्र माझ्या बहिणीकडे राहायचे. मी एकटा मग राहू लागलो. दिवसभर मी कामाला जायचो आणि संध्याकाळी कंटाळून आलो की स्वतःपुरता स्वयंपाक करायचो. सकाळी लवकर उठायचो आणि स्वतःपुरते काही असेल ते भाजी आणि पोळी केली की नंतर मी ते घेऊन कामावरती जात असायचो. मला पण रोज ह्या गोष्टीचा कंटाळा आला होता. एक दिवशी असंच मी माझे कपडे धुवून टाकत असताना आमच्या शेजारी असलेली कविता वहिनी त्यांनी मला पाहिलं आणि त्यांना खूपच वाईट वाटलं. मी माझे कपडे धुवून टाकले आणि मोबाईल पाहतच घरामध्ये बसले होतो. कामाला जाण्याची वेळ होत आली होती तोपर्यंत त्या माझ्या घरीच आल्या. अचानक त्या आमच्या घरी आल्यामुळे मी पण थोडासा चकित झालो. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की राहुल भाऊजी काय करताय? मी म्हटलं काय नाही, आता जायचं कामावरती. मी पण आश्चर्यचकित झालो की त्या कशा काय माझ्या घरी आल्या. त्या म्हटल्या की मग ताई कधी येतेत? अशा त्यांनी माझी विचारपूस केली. मी म्हटलं की काय माहीत, माझा आणि तिचा फोन नाही. त्यावेळेस त्या म्हटल्या की खरंच का? अहो दोन तीन महिने झालं त्या गेलेत, पण काय यायचं की नाही त्यांना. मी म्हटलं मी तिचा अजिबात विषय घेत नाही. तिला यायचं नसेल तर मी पण तिला विनंती करत नाही आणि आता तर मी तिला घेणारच नाही घरामध्ये. अहो तसं नसतं, शेवटी किती जरी केलं तरी लग्नाची बायको आहे तुमची, लेकरा बाळांचा तरी विचार करा. मी करतोय हो, खूप तिला विनंती केली. मी तिला आणायला गेलो पण होतो, पण माझे मामा मामी माझ्या अंगावर धावून आले आणि बायकोनी पण सरळ सांगितलं की आता मला सोडचिठ्ठीच घ्यायची, मला तुमच्याजवळ राहायचं नाही. हे ऐकून मात्र त्या कविता वहिनी आश्चर्यचकित झाल्या. खूपच तुमची बायको आगाव आहे बघ का. अहो सारखी मला तर भांडायची. तुमच्याशी आधी मी किती चांगले बोलायचे, मात्र त्यांच्यामुळेच मी बोलणं बंद झालं.
असं त्या मला सांगू लागल्या होत्या. मी म्हटलं की हो, तुम्हाला तर माहीत आहे ना, मी कामावरून आलो की रोज ती भांडण काढायची आणि सगळ्या गल्लीला गोळा करायची, शेजापाजारांना काही पण माझ्याविषयी भरवायची. त्यावेळेस त्या समोरच्या वहिनी म्हटल्या, हो अहो मुद्दाम एकदा दोनदा तर त्या मला म्हटल्या की माझ्या नवऱ्यासोबत अजिबात बोलत जाऊ नको, माझ्या नवऱ्याचं आणि तुझं काहीतरी चालू आहे. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मी म्हटलं की अहो मी तर तुम्हाला त्या नजरेतून कधी पाहिलं पण नाही. त्यावेळेस त्या समोरच्या वहिनी म्हटल्या, हो अहो माझं पण तसंच आहे की, पण मी कधीतरी तुम्हाला बोलले की त्यांना मात्र राग यायचा. आम्ही एवढंच बोलत होतो तोपर्यंत माझ्या कामावर जायची वेळ झाली होती, म्हणून मी डबा भरला आणि मग जायला निघालो. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की संध्याकाळी तुमच्याकडे माझं थोडंसं काम आहे. त्यावेळेस मी म्हटलं काय हो? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की तुम्ही या मग सांगेन मी तुम्हाला. मी म्हटलं की बरं ठीक आहे. मी एवढंच बोललो आणि माझा जोडीदार जो की आम्ही दोघं गवंडी काम करायचो तो येऊन दारामध्ये त्याची असलेली गाडी घेऊन उभा राहिला. मी गाडीवर बसलो आणि घराचा दरवाजा लावला. त्या शेजारच्या असलेल्या कविता वहिनी पण निघून गेल्या आणि मग काय आम्ही कामावरती गेलो. दिवसभर मी काम केलं, मात्र काय माहीत आज कामामध्ये माझं लक्षच लागत नव्हतं की नेमकं त्यांना माझ्याशी काय काम असू शकतं की जेणेकरून त्यांनी मला डायरेक्ट घरीच भेट घेण्यासाठी बोलवले. मी पण विचारातच गुंगून गेलो. दिवसभर काम केलं आणि संध्याकाळी घरी आलो. आल्यानंतर आज खूपच कंटाळा आला होता. कसं तरी स्वतःपुरतं जेवण करणार त्याच वेळेस माझ्या लक्षात आलं की शेजाऱ्यांच्या घरी जायचं, नक्की त्यांचं काय काम आहे आधी पाहून येऊ आणि नंतर स्वयंपाकाची तयारी करू असं मी ठरलं. आलं की मी मात्र मी फ्रेश झालो आणि शेजाऱ्यांकडे चाललो. त्या कविता वहिनी मात्र एकट्याच घरात मला दिसल्या. मी येताना पाहिलं की त्यांनी म्हटल्या की या की बसा, थांबा मी चहा ठेवते. मी म्हटलं अहो नको नको. तर त्या म्हटल्या की थांबा अहो किती वेळ लागतोय चहाला. त्या गेल्या आणि चहा घेऊन आल्या. मी म्हटलं की बोला की काय म्हणताय, आज घरी एकट्याच दिसताय तुम्ही. त्यावेळेस त्या म्हटल्या हो एकटेच असते, मग रोज कोण असतं तेव्हा. मी म्हटलं हो ते तर आहेच, काय आज कामाला गेलता काय असं तिने मला विचारलं. मी म्हटलं हो नुकतंच कामावरून आलोय आणि त्यावेळेस आठवलं की सकाळी तुम्ही भेट घेण्यासाठी बोलला होता.
ती म्हटली की हो, अहो तुम्हाला कसं मी सांगू की तुम्हाला मी रोज स्वयंपाक आणि घरकाम करताना पाहते. ते पाहिलं की मला खूपच वाईट वाटतं. असं वाटतं की तुमच्या मदतीला यावं. तुम्ही उद्यापासून घरी स्वयंपाक नका करू, असं ती मला म्हटली. मी म्हटलं का हो, काय झालं? त्यावेळेस मी तुमच्यापुरता स्वयंपाक बनवेन आणि तुम्ही सकाळ जाताना डबा न्या, नाश्ता इथेच करत जावा आणि संध्याकाळी पण जेवायला माझ्या घरी या, तुमची घरवाली येऊस तोपर्यंत. हे ऐकल्यानंतर मी म्हटलं नाही नाही, त्याची काही गरज नाही. त्यावेळेस त्या म्हटल्या की का, त्याला काय होतं की आमच्या घरचं खात नाही. मी म्हटलं अहो नाही, उगं माझ्यामुळे तुम्हाला कशाला त्रास. अहो भाऊजी, त्याच्यात त्रास असण्यासारखं काय आहे? असंही तुम्हाला माहीत आहे मी मात्र एकटीच असते, एकटीपुरता स्वयंपाक करते, मग त्याच्यात तुमच्यापुरती एखादी भाकरी करायला मला कुठे त्रास आहे तेव्हा. मी म्हटलं त्रास नाही हो, पण माझ्यामुळे तुम्हाला त्रास झालेला मला आवडणार नाही. अहो मलाच काही वाटत नाही तर तुम्ही काय एवढी काळजी करताय? ते काही मला सांगू नका. आज पण मी तुमच्यापुरता स्वयंपाक बनवणार आहे, तुम्ही घरी जेवा या इकडे. तिने खूप विनंती केली, मात्र मी नाही म्हणू शकलो नाही. असं दुसऱ्याच्या घरी जाऊन जेवण करणं मला योग्य वाटत नव्हतं. मला खूपच लाज वाटत होती, मात्र त्यांनी विनंती केली होती, मग मला जाणं भागच होतं. आम्ही खूप वेळ बोललो. त्या मात्र नेहमीपेक्षा आज खूपच खुलून मला बोलत होत्या. साडीमध्ये खूपच देखण्या दिसत होत्या की मला त्यांचं सौंदर्य दाखवत होत्या तेच मला समजलं नाही. रोजच्यापेक्षा त्यांच्या बोलण्यामधील वेगळापणा आज मला स्पष्ट दिसत होता, पण मी जास्त एवढं मनावर धरलं नाही. नंतर मी म्हटलं की येतो मग घरून थोडंसं आवरून. त्यावेळेस त्या म्हटल्या की हो या, मी तोपर्यंत स्वयंपाक बनवते आणि तुम्हाला हाक मारते. मी घरी आलो आणि थोडासा आराम केला. नंतर त्यांनी मला हाक मारल्यानंतर गेलो. त्यावेळेस मगाशी त्या साडीवर होत्या, पण आता गाऊनवर मला दिसल्या. मी जास्त लक्ष दिलं नाही आणि त्यांनी मला जेवायला वाढलं. आम्ही दोघांनी सोबतच बसून जेवण केलं. नंतर मी मात्र माझ्या घराकडे जात असताना त्या मला म्हटल्या की तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं हां बोला ना. काय माहीत, मात्र मला पण तुम्ही खूप आवडायचा. आधी मी तुमच्याबद्दल असा विचार नाही ते करत, पण आजकाल तुमची तुम्हाला पाहून खरंच मला आमच्या ह्यांची आठवण येते. तुम्ही एवढं किती प्रेमाने आपल्या बायकोला जपता, तिची काळजी घेता, मात्र तिला जरासुद्धा तुमची कदर नाही, जरासुद्धा ती तुम्हाला भाव देत नाही.
हे ऐकून मी पण चकित झालो. त्यावेळेस ती मला म्हटली की माझी पहिल्यापासून इच्छा होती तुम्हाला बोलायची, तुमच्यासोबत मैत्री करायची, मात्र तुम्ही कधीच मला त्या नजरेतून पाहिलं नाही. पण मला हेच तुमचं वेगळेपणा खूप आवडतो आणि मनापासून मला तुमचा स्वभाव खूपच आवडतो हो. हे ऐकून मला पण खूप बरं वाटलं. आम्ही बोलत असताना ती माझ्या थोडीशी जवळ येऊ लागली. मला हे काही योग्य वाटलं नाही आणि लगेच मी म्हटलं की बरं चालतंय, मग जाऊ का मी घरी, मला खूप झोप येते. मी असं म्हणून लगेच घरातून बाहेर पडलो. मात्र तिचं मन खूपच नाराज झालं होतं. तिच्या चेहऱ्यावर तिच्या असलेला नाराज मन दिसत होतं. मी घरी आलो. मला त्यावेळेस योग्य वाटलं नाही, पण काय माहीत रात्रभर मला झोपच लागली नाही. माझ्यासमोर मात्र तीच येत होती. असं वाटत होतं तिलाच पाहावं पुन्हा पुन्हा. काय माहीत मलाच काय झालं होतं, मात्र तिच्यामध्ये एक वेगळंच आपुलकी मला दिसत होती. तिने आज माझं प्रेमाने एवढी काळजी घेतली. आता ती रोजच मला जेवणासाठी बोलवू लागली. एक दिवशी रविवार होता. माझा पगार झाल्यानंतर मी पैसे घेऊन गेलो आणि म्हटलं की तुम्ही मला रोज जेवणासाठी बोलवताय, हे धरा तुम्हाला खर्चायला पैसे. म्हणून मी त्यांना पैसे देऊ लागलो. मात्र त्या म्हटल्या की पैशासाठी जर मला ते करायचं असतं तर मी काहीच पण केलं असतं. मी आपुलकीने तुम्हाला जेवणासाठी बोलवले. मी म्हटलं हो ते पण आहेच हो, पण थोडेफार माझ्याकडून. त्या नकोच म्हणत होत्या. मीच त्यांचा हात घेतला आणि त्यांच्या हातामध्ये पैसे ठेवले. पण हे करत असताना मी त्यांच्या खूपच जवळ आलो होतो. आमची नजरानजर झाली आणि एकमेकांच्या खूप जवळ आलो. मी बाजूला सरणार तोपर्यंत त्यांनी मला घट्टच मिठीत घेतलं आणि म्हटल्या की नका ना जाऊ मला सोडून. अहो किती दिवस झालं मी तुम्हाला असं मिठीत घेण्यासाठी खूप आसुसले आहे. असं मला सोडून जाऊ नका. पण मला योग्य वाटत नव्हतं. पण हळूहळू आम्ही पण तिच्या त्या मिठीमध्ये विरळून गेलो. मला पण खूप बरं वाटू लागलं. मी पूर्ण आता साथ देऊ लागलो. घरामध्येच तिच्या मी चालू झालो. आमचं प्रेम तिथेच खुलत गेलं. ती दिसायला देखणी आणि सुंदर होती. मला पण खूप दिवस झालं काहीच मिळालं नव्हतं, पण तिच्या प्रेमाचा उभार आता मला मिळू लागला. मग काय, आता सगळंच विसरून मी मोठ्या मनाने तिला आनंद देऊ लागलो. माझी करण्याची पद्धत खूपच निराळी आणि वेगळी होती. आणि मग मी पण तिला सुख देऊ लागलो. बायको जरी रुसून कायमची माहेरी गेली असली तरी मात्र माझी माझी शेजारीने चांगलंच मला आनंद देत होती. मी पण वेड्यासारखा तिच्या मिठीत सगळंच दुःख माझं विसरून गेलं आणि तिला आनंद देऊ लागलो. एकावर एक असे त्या दिवशी कितीतरी वेळा आम्ही रात्र घालवली. तिथून पुढे आमचं प्रेम चांगलंच बहरत गेलं. आता आम्हाला एकमेकांचा आधार मिळू लागला. तर कशी वाटली ही माझी कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.